कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करण्यासाठी करवीर तालुक्यातील वाशी इथल्या कोमल रानगे यांना कणेरी इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. परंतु रुग्णालयातील शस्त्रक्रिया करणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गर्भनलिका चिकटल्याचं कारण देत कुटुंब नियोजन होणार नाही, त्यांच्या पतीचं कुटुंब नियोजन करा असा सल्ला दिला आणि रुग्णाला नातेवाईकांच्या ताब्यात दिलं. या काळात कोणते उपचार केले याची माहिती मागितली असता रुग्णाची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झालीच नाही, त्यामुळे तुम्हाला काही माहिती देता येत नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. या केंद्रातील निष्काळजीपणामुळे माझ्या मुलीला खूप त्रास झाला असल्याचं कोमलच्या आईनं सांगितलंय.
सकाळी मी ॲडमिट झालो, जेवण उसन सांगितलं होतं दुपारी ऑपरेशन होणार. मग दुपारी काय डॉक्टरांनी संध्याकाळी 7 वाजता 7च्या पुढेच आली. आल्यानंतर मग घेतलं ऑपरेशनला. मग तिला काय भूल चढली नव्हती, ती लई ओरडत होती. आता ती असते तर कुणा कुणी करून तुम्हाला सांगितले असते, सोडा लई दुखत होतं म्हणशेने.
कणेरी प्राथमिक आरोग्य केंद्र हे तसं सलाईनवरच आहे. या ठिकाणचे कर्मचारी आओ जाओ घर तुम्हारा अशा पद्धतीनं वागतायत. हजेरी बुक वेळेत भरलं जात नाही, हालचाल रजिस्टर नोंद केली जात नाही. अधिकाऱ्यांना या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे, पण त्या ठिकाणी ते राहत नाहीत. या वास्तूत कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात असून इथल्या वास्तूची कचराकुंडी केलेली आहे. रुग्णालयाच्या परिसरात स्वच्छता नाही. दर्शनी फलकावर कोणत्याही प्रकारची माहिती लिहिलेली नाही. कुत्रे सर्प चावल्यावर औषध तात्काळ उपलब्ध होत नाही. इथल्या कर्मचाऱ्यांची भाषा उर्मट असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडचे रुपेश पाटील यांनी केलाय.
विभाग 24/7 चालू असायला पाहिजे. आम्ही कणेरी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आलो तर इथं कुठलाही अधिकारी, कर्मचारी, डॉक्टरसुद्धा कुणी उपलब्ध नाही. इथले म्हणजे इथला सगळा कारभार भोंगळ आहे. आता सध्या हे उष्माघाताचे दिवस आहेत, अनेक पेशंटला इथं गरज लागत असते. त्याचबरोबर आता सातत्यानं वळवाचा पाऊस पडायला लागला आहे, त्यामुळे सुद्धा लोकांनी आरोग्यसेवेची गरज असते, पण इथं कुणीच उपलब्ध नसते. आज आम्ही इथं भेट दिली असता अनेक गंभीर बाबी समोर आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पेशंटची कुठली नोंद ठेवायची नाही, पेशंटला आपल्या मर्जीप्रमाणे आणायचा, मर्जीप्रमाणे घालवायचा, त्याला कुठलं डिस्चार्ज सर्टिफिकेट द्यायचं नाही, ऑपरेशनला घ्यायचं पण ऑपरेशन न करताच पाठवून द्यायचं आणि त्याच्यावर काहीतरी लंगड्या सबबी सांगायच्या. हे गंभीर बाबी आहेत. आज तालुका आरोग्य अधिकारी सुद्धा इथं येऊन त्यांनी तपासणी केली असता इथला सर्वच कारभार म्हणजे चुकीच्या पद्धतीने चालू असलेला दिसायला लागला. आता तुम्ही पण बघितलेला आहे. त्याचबरोबर आमची खरी तक्रार आहे की आरोग्य विभागासाठी शासनाकडनं कोट्यवधी रुपयाचा निधी दिला जातोय. कोल्हापूर जिल्हा परिषद कोट्यवधी रुपयाची औषधं खरेदी करते, मग ही औषधं जातात कुठं? कारण इथं एका खोलीमध्ये 10 बेड लावून तिथं पेशंटला ठेवलं जाते आणि इथे एक मोठी इमारत पेशंट या इथल्या कर्मचाऱ्यांच्या निवासासाठी म्हणून सडायला लागलेली आहे, कचरा कुंडी झालेली आहे त्या इमारतीची. ह्या ज्या बाबी आहेत ह्या बाबींच्यावर आता स्थानिक लोकांनी सुद्धा प्रत्येकानं आपापल्या PHCमध्ये भाग घ्यावा आणि ही आरोग्य यंत्रणा सुरळीत आणावी. इथनं पुढच्या काळात आम्ही ही मोहीम हाती घेतोय.
कोमल रानगे या कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यासाठी दाखल झाल्या, पण गर्भनलिका खाली चिकटल्यानं ही शस्त्रक्रिया होऊ शकली नसल्याचा खुलासा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मस्के यांनी केला.
वाशीचा राहणारा पेशंट आहे. तो आमच्याकडे बुधवारी ॲडमिट झाला होता ऑपरेशन करण्यासाठी, फॅमिली प्लॅनिंगचं ट्युबेक्टॉमी. पण जेव्हा सर्जन आले तेव्हा आणि पोट उघडण्यात आलं तेव्हा त्यात आढळलं की युट्रस रिट्रोव्हर्टेड आहे, म्हणजे थोडंसं त्याची दिशा बदललेली आहे आणि ट्यूब खाली चिकटलेली आहेत, म्हणजे गर्भनलिका खाली चिकटलेली आहेत. त्यामुळे त्या पेशंटचं ऑपरेशन होऊ शकलेलं नाही. आणि हे ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन करणाऱ्या सर्जननी पण सांगितलं की लॅप्रोस्कोपीनं सुद्धा हे ऑपरेशन म्हणजे दुर्बिणीनं होऊ शकत नाही. त्यामुळे मग तिला मिस्टरांचं करावं लागेल किंवा मग दुसरे फॅमिली प्लॅनिंगचे पर्याय अवलंबावे लागतील, एवढंच.